सॉस.
येस. हॅलो, नमस्कार. मी Anita Ingale, Anita Ingale Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. गावाकडचा हा शेवटचा व्लॉग आहे. आज निघणार आहोत आम्ही कल्याणला जायला. तर मस्त सकाळी नाश्त्याला बहिणीने बनवले होते पाववडे. तुम्ही याला ब्रेड सँडविच म्हणतात, पण आमच्या गावाकडे याला पाववडे म्हणतात. तर ब्रेडमध्ये मस्त बटाट्याची भाजी भरून आणि त्रिकोणी कट करून बेसन पिठामध्ये घोळून तिने छान तळले आहेत. सॉस आणि मिरचीसोबत मी सर्व केले आहेत. नाश्ता वगैरे आटोपला, सगळं काही घरातली कामं तिने आटोपली आणि आम्ही निघालो आहोत एका रिलेटिव्हकडे. तर रिलेटिव्ह तर आहेच, पण ती माझी मैत्रीणसुद्धा आहे. बालपणी जेव्हाही ती नेपानगरला यायची तर आम्ही सोबत राहायचो. ती आहे माझ्या वहिनीची बहीण. तर कोणगावच्या ज्या वहिनी आहेत त्यांची ती बहीण आहे. तर तिने आग्रहाने आम्हाला जेवणासाठी बोलवलं आहे. आम्ही जात होतो फक्त भेटायला, पण तिचा आग्रह होता की नाही, मी स्वयंपाक करणार आणि तुम्ही जेवून जायचं. तर मग आम्ही दुपारी इतक्या रखरखत्या उन्हामध्ये गेलो आहोत तिथं तिला भेटायला आणि तिथं जेवण वगैरे करून आणि मग संध्याकाळी आमची गाडी आहे पाच वाजता. ऊन तर फोर्टी टू डिग्री होतं, खूपच रखरखतं ऊन होतं, पण मग सारखं सारखं येणं होत नाही म्हणून भेटायला निघालो.
कैसा लग रहा है धूप?
बहुत गरम लग रहा है.
<laughs> बहुत गरम गरम लग रहा है. <laughs> चटके लग रहे हैं, फिर भी हम घूम रहे हैं धूप में, धूप का मजा ले रहे हैं. खूप कडक ऊन आहे आणि खूप लांब घर आहे, तरी जातोय आम्ही एका रिलेटिव्हकडे, जवळचे नातेवाईक आहेत, तर चाललोय भेटायला. आणि परत परत येणं होत नाही. ऊन खूप जास्त आहे, खूप जास्त प्रमाणात आहे आणि सारखी सारखी तहान लागते. पाणी, ज्यूस सारखं पितोय तरी पण असं वाटतंय की खूप तहान अशी परत परत लागत आहे.
तर त्यांच्याकडे पोचलो आणि खूप सारे अगदी एक दीड तास आधी गप्पा मारल्यानंतर मग त्यांचे मिस्टर, मुलगा आणि माझे मिस्टर हे जेवायला बसले आणि आणि नंतर मग आम्ही जेवण केलं होतं. तर छान पनीरची भाजी, भरलेलं वांगं, मटकीची उसळ, खूप छान असं म्हणजे त्यांनी पाहुणचार केला. खूप छान झालं होतं सगळं जेवण, टेस्टी झालं होतं. नंतर आईस्क्रीमसुद्धा आम्ही खाल्ली. तर थोडंसं घर तिचं मी दाखवत आहे. ती गरम गरम चपात्या बनवत आहे आणि कविता आणि तिच्या गप्पा रंगल्या आहेत, कारण की एकाच गावातले आहे, जळगावच्या आहेत, त्या दोघांच्या खूप मस्त गप्पा रंगल्या आहेत. तर ती आता माझी मैत्रीण नाही, कविताची मैत्रीण झाली आहे. आणि तिची जी मुलगी आहे ना, खूप मस्त, अगदी खूप छान स्वभावाची आहे. तर तिनेच सगळं म्हणजे जेवण वगैरे सर्व केलं आम्हाला.
तर त्यांच्या गप्पा रंगत होत्या आणि मी तुम्हाला थोडंसं घर फिरवत होते, कारण मला ना इकडचे घरं खूप आवडतात. मोठे मोठे रूम असतात, अगदी कम्फर्टेबल आणि खूप छान असतात. तर त्यामुळे थोडंसं मला आवडतं इकडचे घरं बघायला. आणि मैत्रीणच होती, एका नात्याने बहीण पण लागत होती आणि वहिनीची बहीणसुद्धा आहे. तर अशा नात्याने मग मी बिंदास घरामध्ये फिरत होती आणि सगळे रूम्स वगैरे तिचे पाहिले, छान वाटलं. ऐसपैस घर असलं ना की खरंच खूप साऱ्या गोष्टी आपल्याला करता येतात. पण आपले इथे मुंबईचे फ्लॅट म्हटलं ना, कल्याणचे फ्लॅट म्हटलं की खूप म्हणजे इच्छा असूनही ना घरामध्ये काहीच करता येत नाही. अगदी खूप कमी जागेमध्ये आपल्याला सगळ्या काही गोष्टी कराव्या लागतात. तर बघू शकतात मस्त असे मोठे मोठे रूम आहेत, सेपरेट देवघर किंवा प्रत्येकाची बेडरूम वगैरे. किचन किती ऐसपैस आहे बघू शकतात, अगदी मोकळं सगळं, म्हणजे इथेही बसून जेवण करू शकतो. आणि तिकडनं मग आम्ही दुपारी निघालो, घरी आलो, आराम वगैरे केला. आणि मी आता हे रात्रीचं जेवण तुम्हाला दाखवत आहे. कविताने मस्त अंडा भुर्जी बनवली होती तिच्या पद्धतीने. तर मी तर जेवत आहे आणि ती गरम गरम चपात्या करून देत आहे. मिस्टर आणि तिचे मिस्टर दोघंही पुढे हॉलमध्ये जेवत आहेत. तर इथं जेवण सुरू आहे आणि तुम्हाला दाखवते आमची पॅकिंग. तिकडनं आल्यावर ते थोडी झोप घेतली आणि इथं पॅकिंग केली, करून ठेवली आहे. आणि गाडी आमची तब्बल खूप खूप लेट झाली आहे. पाच वाजेची गाडी आमची ह्या वेळेस तरी बाराचं टायमिंग दाखवत होते, पण नंतर खूप लेट झाली.
रात्रीचे पावणे दोन झाले आहेत आणि आम्ही बसलो स्टेशनला. आमची गाडी तब्बल दहा तास दहा तास ना दहा तास लेट झाली. संध्याकाळी साडेपाचला येणारी गाडी तर दोन वाजता येत आहे.
आता वाजलेत
आता झालं आहेत एक वाजून चौवेचाळीस मिनिट.
चौवेचाळीस मिनिट.
तर असं सामान एका बेंचवर ठेवून दिलं आहे आणि मिस्टर थोडेसे एरझाऱ्या घालत आहेत तिकडे तिकडे. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना मी बघत बसली आहे, टाइमपास करत. बघू शकतात झोप अशी अनावर झाली आहे, खूप झोप येत होती आणि एवढे पावणे दोन वाजले होते आम्हाला. बहिणीकडून आम्ही रात्री साडेबारा पाऊणला निघालो होतो, कारण खूप रात्रपर्यंत पण त्यांनाही जागं ठेवणं मला योग्य वाटलं नाही आम्हाला. तर स्टेशनला मग येऊन बसलो, त्यांनी आम्हाला सोडून दिलं ति त्या तिच्या मिस्टरांनी आणि तिच्या मुलाने स्कूटीवर. तर इथं <laughs> आम्ही हसतसुद्धा होतो आणि खूप अगदी म्हणजे रागही येत होता की म्हणजे गाडी का लवकर येत नाही, म्हणजे तेवढंच मग उशिरा आम्ही घरी पोचलो. तर दोन वाजता आमची ट्रेन आली स्टेशनला आणि बघा प्रवास सुरू झाला. सकाळी नाशिकला आम्ही हे सहा वाजेला पोचलो होतो जवळजवळ आणि तिथून मग परत पुढे वेळ लागला, तर घरी मी दहा वाजता पोचले सकाळच्या. मग नंतर कामं वगैरे आवरली. तर असा माझा हा गावावरून निघण्याचा आणि कल्याणला पोहोचण्याचा हा व्लॉग होता, गावाकडचा शेवटचा व्लॉग होता. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि गावाकडचे जे काही व्हिडिओ मी पोस्ट केले ते सगळे नक्की बघा, कमेंट करा, त्यांना लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल गावाचे व्लॉग बघताना तर नक्की करा. बाय.